प्रथमतः तुमचं सर्वांचं सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली मनरेगा योजना जी आहे, या मनरेगा योजनेचं नामकरण जी रामजी विधेयक असं केलेलं आहे आणि या योजनेमध्ये काही अत्यावश्यक बदल केलेला आहे आणि या योजनेमध्ये नवीन बदल काय केलेला आहे आणि याचा लाभ आपल्याला कसा मिळेल याची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. बघा, मनरेगा व जी रामजी विधेयक ठळक फरक या दोन योजनेमध्ये, म्हणजे ही योजना तर एकच आहे, परंतु ह्या नाव बदलल्याच्या नंतरची जी अपडेट झालेली योजना आहे आणि आपली जुनी मनरेगा योजना यामध्ये नेमका फरक काय असणार आहे मित्रांनो, याविषयी मी तुम्हाला माहिती देत आहे. बघा, <clears throat> मुद्दा इथे 1 नंबरला दिलेला आहे मुद्दा, त्यानंतर इथं मनरेगा, त्यानंतर जी रामजी विधेयक. त्यामध्ये बघा मंजुरीचं वर्ष, मनरेगा योजना ही जी आहे 2005 पासून सुरू झालेली आहे आणि जी रामजी विधेयक हे मित्रांनो 2025 पासून सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा मुद्दा काय आहे, ग्रामीण भागात कामाचा अधिकार. मनरेगा योजनेनुसार आपल्याला प्रति कुटुंब 100 दिवस काम मिळत होतं मित्रांनो. बघा, मनरेगा योजना जी आहे या योजनेअंतर्गत ग्रामीण भागांमध्ये प्रति कुटुंबास 100 दिवस काम मिळायचं. तर आता जी रामजी विधेयक जे केलेलं आहे शासनाने आपल्या, तर त्यामध्ये तुम्हाला प्रति कुटुंब 125 दिवस म्हणजे 25 दिवसांची इथं वाढ झालेली आहे तुमच्या कामांमध्ये. त्यानंतर बघा कामाचा अधिकार, काम न मिळाल्यास बेरोजगारी भत्ता. जर तुम्हाला काम मिळालं नाही तर तुम्हाला बेरोजगारी भत्ता या योजनेअंतर्गत दिला जात होता मित्रांनो. आता त्यानंतर बघा आता काय अपडेट केलेलं आहे, पूर्वनियोजन केलेल्या योजनानुसार काम, पूर्वनियोजन केलेल्या ज्या योजना आहेत त्यानुसार काम हे जी रामजी विधेयकामध्ये असणार आहे. त्यानंतर बघा निधीचा स्रोत खर्च वाटप. बघा मनरेगामध्ये मंजुरीचा खर्च 100% केंद्र सरकार देत होतं. मनरेगा योजना जी होती ही केंद्र सरकारची योजना होती. आता जी रामजी विधेयकामध्ये बघा केंद्र आणि राज्य, केंद्र हे 60% देणार आणि राज्य हे 40%, म्हणजे केंद्र हे 60% खर्च देणार आणि राज्य हे 40% खर्च देणार आहे मित्रांनो. त्यामध्ये बघा केंद्रशासित प्रदेश 100% आणि हिमालयी ईशान्य राज्य 90-10, म्हणजे 10% हिमालयी ईशान्य राज्य देणार आणि 90% हे केंद्र शासन देणार आहे आणि केंद्रशासित प्रदेशासाठी हे 100% हे केंद्र सरकार देणार आहे मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतरचा मुद्दा काय आहे बघा, निधी वितरण पद्धत. जी निधी वितरण पद्धत असणार आहे मनरेगामध्ये मागणीवर आधारित अनिश्चित बजेट आणि जी रामजी मध्ये बघा राज्यानुसार वर्षनिहाय ठराविक बजेट असणार आहे. मागणीवर आधारित अनिश्चित बजेट हे मनरेगामध्ये होतं मित्रांनो. आता जी रामजी मध्ये काय असणार आहे की राज्यानुसार वर्षनिहाय ठराविक बजेट असणार आहे. मुद्दा त्यानंतरचा मुद्दा बघा, कामाचा कालावधी शेड्यूल, वर्षभर कामासाठी मागणी करता येते. मनरेगामध्ये तुम्हाला वर्षभर कामासाठी ही मागणी करता येत होती. त्यानंतर बघा जी रामजी मध्ये काय आहे तर पिकांच्या मुख्य हंगामात सुमारे 60 दिवस काम बंद. पिकांचा मुख्य हंगाम जो आहे मित्रांनो, ह्या मुख्य हंगामामध्ये 60 दिवस हे काम बंद असणार आहे जी रामजी विधेयकानुसार. त्यानंतरचा मुद्दा आहे कामाचं नियोजन. मनरेगामध्ये कामाचं नियोजन काय होतं बघा, गावच्या मागणीनुसार काम. आणि जी रामजी मध्ये काय असणार आहे? ग्राम पातळीवरील नियोजन, तसेच त्यानंतर मोठ्या स्तरावर समन्वय. त्यानंतरचा मुद्दा जो आहे मित्रांनो, कामाचे प्रकार. मनरेगामध्ये तुमचे कामाचे प्रकार होते सार्वजनिक स्थानिक गरजांवरील कामे आणि आता जी रामजी मध्ये तुमचं जलसुरक्षा, ग्रामीण पायाभूत सुविधा, उपजीविका साधने आणि आपत्कालीन कामे ही जी रामजी विधेयकानुसार असणार आहेत. ही तुम्ही लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतरचा मुद्दा काय आहे बघा, वेतन देण्याचा कालावधी. मनरेगामध्ये तुम्हाला 15 दिवसात पेमेंट, कामानंतर 15 दिवसात पेमेंट हे येत होतं. परंतु आता जी रामजी विधेयकामध्ये काय होणार आहे बघा, एक आठवड्यात, कमाल 15 दिवसात वेतन, म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला 15 दिवसाच्या आतमध्ये हे वेतन मिळणार आहे. परंतु एक आठवड्याच्या आतमध्ये सुद्धा तुमचं वेतन येऊ शकतं मित्रांनो. हा मोठा बदल इथं झालेला आहे. त्यानंतर अतिरिक्त सुविधा किंवा देखरेख बघा, मनरेगामध्ये पारंपरिक लेखापरीक्षण होतं. मनरेगा योजना जी आहे त्यामध्ये तुमचं पारंपरिक लेखापरीक्षण होत होतं मित्रांनो. त्यामध्ये आता जी रामजी मध्ये काय असणार आहे बघा, digital monitoring, biometric, GPS, MIS dashboard. म्हणजे डिजिटल मॉनिटरिंग आणि बायोमेट्रिक जीपीएस हे तुमचं जी रामजी विधेयकामध्ये असणार आहे. त्यानंतरचा मुद्दा काय आहे बघा, केंद्रीय नियंत्रण व स्थानिक भूमिका. केंद्राचं नियंत्रण आणि स्थानिकांची भूमिका काय आहे? मनरेगामध्ये जे होतं मित्रांनो तुमचं पण ग्रामपंचायत व स्थानिक समुदायांना अधिकार, म्हणजे ग्रामपंचायत आणि स्थानिक समुदाय जो आहे त्यांना अधिक अधिकार होते. आता जी रामजी विधेयकामध्ये तसं नसून नॅशनल रुरल इन्फ्रास्ट्रक्चर स्टॅक अंतर्गत अधिक संघटित कार्य, स्थानिक परिस्थितीचा विचार. म्हणजे जी रामजी विधेयकामध्ये तुम्हाला नॅशनल रुरल इन्फ्रास्ट्रक्चर स्टॅक अंतर्गत अधिक संघटित कार्य आणि स्थानिक परिस्थितीचा विचार केला जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला मनरेगा आणि जी रामजी विधेयकामधील फरक मी या व्हिडिओमध्ये समजून सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन योजनेच्या माहितीसाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.